स्वागत आहे मित्रांनो तुमचं तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Dear GuruG. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ खाली लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करा आणि पुढे येणाऱ्या बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आम्ही अपलोड केलेला असा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. मित्रांनो, बीड ZP अंतर्गत गट क संवर्गातील सरळ सेवेने भरावयाच्या पदासंदर्भात ही जाहिरात आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो. तुम्ही जर मेगा भरतीची तयारी करत आहात असाल तर जिल्हा निवड समित्यांमार्फत यापूर्वी ज्या भरती केल्या होत्या तलाठी संवर्गातील, तर अशा 100 प्रश्नपत्रिका मागच्या झालेल्या परीक्षेच्या भरतींच्या आम्ही या चॅनलवर उपलब्ध करून देत आहोत. तेव्हा आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ही जाहिरात आता आपण बघूया. जिल्हा परिषद बीड यांच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील खालीलप्रमाणे रिक्त पदे भरण्याकरिता खुल्या व मागासवर्गीय प्रवर्गातील सरळ सेवा भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची संबंधित संविधा www.mahapariksha.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तसेच सदर जाहिरात जिल्हा परिषद बीड यांची जी वेबसाईट आहे त्यावर सुद्धा उपलब्ध आहे. पदांची नावं डाव्या बाजूला आणि जागा किती आहेत त्या उजव्या बाजूला दिलेल्या आहेत. व्हिडिओ पॉज करून तुम्ही सविस्तर वाचून घ्या. अशा एकूण 456 जागा आहेत. या ठिकाणी अर्जाचे व परीक्षेचे वेळापत्रक दिलेले आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याची सुरुवात होणार आहे 26 मार्चपासून आणि शेवटची तारीख असणार आहे 16 एप्रिल. महत्त्वाच्या सूचना पण खाली दिल्या आहेत, त्या पण व्हिडिओ पॉज करून तुम्ही सविस्तर वाचून घ्या. आशा करतो मित्रांनो तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल. तुम्हाला तुमच्या उज्ज्वल भवितव्यासाठी खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ.